बुलढाणा जिल्ह्यातील प्रसिद्ध अशी भेंडवळची घट मांडणी मागील तीनशे पन्नास वर्षाची ही परंपरा असून वैकुंठवासी चंद्रभान महाराज यांच्या वंशातील सारंगधर महाराज आणि पुंजाजी महाराज अक्षय तृतीयेच्या दिवशी ही घट मांडणी करतात आणि दुसऱ्या दिवशी हे सर्व भाकीत निघत असते. संपूर्ण जगभरात भेंडवळची मांडणी ही प्रसिद्ध असून संपूर्ण शेतकरी वर्ग या मांडणीवर विश्वास ठेवून शेती करत असतो. यावेळी या मांडणीमध्ये गहू, हरभरा आणि वाटाणा हरभरा हे सर्वोत्कृष्ट पीक म्हणून सांगण्यात आले आहे. तर इतर पिकांमध्ये ज्वारी आणि कापूस, तूर, सोयाबीन हे मध्यमपेक्षा अधिक चांगलं, मूग उडीद छान पीक राहिलं असं सुद्धा भाकीत सांगण्यात आलं. सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू असल्यामुळे राजकारणामध्ये ज्यांना रुची आहे आणि अनेक राजकारणी लोक हे भाकीत ऐकण्याकरता येथे आले होते, कारण या संपूर्ण अठरा प्रकारच्या कडधान्याच्या मधात जो कळस ठेवला जातो आणि त्याच्या आजूबाजूला जे खाद्यपदार्थ ठेवले जातात त्यासोबत राजाचं प्रतीक म्हणून पानविळा सुद्धा ठेवला जातो, जो देशाचा पंतप्रधान आणि राज्याचा मुख्यमंत्री याचा प्रतीक म्हणून ठेवला जाते. त्याची भविष्यवाणी भाकीत हे त्या वेळेनुसार ठरत असते. आचारसंहिता असल्यामुळे त्यांनी राजा कायम असं न म्हणता पान सुपारी ही योग्य आहे असं म्हटलं.
भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयेचं ही मांडणी केल्या जाते. त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची, कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे. सर्वसाधारण याचा अर्थ मोघम असल्यामुळे कुठे जास्त येईल, कुठे कमी येईल, याप्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते. तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत, तूर आहे, ज्वारी आहे, उडीद आहे, मूग आहे, हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत. तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते, बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते. आणि रब्बी पिकं आहेत, रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते, हरभरा साधारण आहे, करडी चांगली आहे. याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केले जाते. तसंच पावसाळ्याचंच आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा राहील, कुठे कमी कुठे जास्त असा होईल. दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे. तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल, पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल.
राजकीय.
राजाच्या राजाच्या संदर्भात राजकीय भाषा काय राहील कोणत्या या
राजकीय कोणत्याही प्रकारचा यावर्षी भाकीत केला जात नाही, कारण आचारसंहितेचा आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचा प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे, तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर, तर ते कायम आहे.
किती वाण ठेवून हे भाकीत केलं जातं?
हे अठरा प्रकारचे धान्य ठेवलं जातं या ठिकाणी.
राजासाठी कुठलं प्रतीक होतं त्यावेळेस?
राजाचं कोणतं प्रतीक नव्हतं.
त्या दृष्टिकोनातून अनेक लोकांनी त्याची व्याख्या केली, आपापले मत आपापल्या परीने मांडले.
बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळ येथली शेतकऱ्यांची जी मांडणी असते ही जगप्रसिद्ध अशी मांडणी मांडल्या जाते आणि येथे एकूण अठरा प्रकारचे कडधान्य मांडले जातात. याच्यामध्ये संपूर्ण पावसाळा कसा असतो, पीक पाणी कसं असते याच्या सगळं भाकीत केलं जातं. त्याच्यानंतर राजा, देशाची जी संरक्षण खातं आहे या सगळ्या गोष्टींची माहिती दिल्या जात असते. यावेळेस थोडंसं आचारसंहितेचं वर्ष असल्यामुळे लोकसभेच्या निवडणूक आहेत, त्यामुळे आचारसंहिता आहे, त्यामुळे थोडंसं मोघममध्येच सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या. काही गोष्टी आपण समजू शकता, त्याच्यावर काही लोकांचे आक्षेप सुद्धा होते. आमच्याजवळ येथील स्थानिक प्रतिनिधी आहेत, आमच्याजवळ मनीष ताठे. काय भाकीत निघालेलं आहे जेव्हा त्यांनी सांगितलं त्यावेळेस?
साडेतीन गेल्या साडेतीनशे वर्षापासून जे परंपरा चालत आहे जळगाव जामोद तालुक्यामध्ये भेंडवळ येथे आज सकाळी सहाच्या दरम्यान भाकीत झालेलं आहे. त्या भाकितामध्ये सोयाबीन, करडी, मूग, उडीद या पिकांचे भाकीत करण्यात आले. गहू सर्व सर्वसाधारण सांगितलेलं आहे, उडीद सर्वसाधारण सांगितलेलं आहे. <coughs> तसेच पावसाचे जे पीक आहे त्या पावसाचा जो महिना आहे, पहिला महिना साधारण आहे, दुसरा महिना साधारण आहे, तिसऱ्या महिन्यामध्ये अवकाळी पाऊस आहे. अवकाळी पाऊस हा मोठ्या प्रमाणात सांगितलेला आहे. या मोठ्या प्रमाणात सांगितलेलं आहे त्याच्यानं कुठे कमी जास्त होऊ शकतो, तर पीक पिकाची नासाडी ही चांगली होऊ शकते असंही त्यांनी भाकीत केलेलं आहे. यावर्षी जे निवडणुकीचे वर्ष लागलेले आहे याचे या कारणाने या कारणानिमित्त भाकीत जे आहे पूर्ण असं त्यांचं जे माध्यम होतं भाकीताचं, या माध्यमातून त्यांनी लक्षात घेऊन निवडणुकीचे वर्ष लक्षात घेऊन सांगता सांगताना जे भाकीत आहे राजा हा कायम आहे, थोडाफार सुपारीहून फक्त सरकलेला आहे असं सांगितलेलं आहे,
म्हणजे पानविळा हा राजाचा हे आहे असं म्हणणं आहे.
असं म्हणणं आहे. पानविडा कायम आहे.
एकंदरीत हे जे वर्ष होते या वर्षी संपूर्ण जि जितकीही जनता आहे यांचं सगळं लक्ष लागलं होतं की राजा काय आहे आणि काय नाही. आणि त्या याच्यामध्ये यांनी असं सांगितलेलं आहे की पानविळा हा चांगला आहे, कायम आहे. आपण पाहू शकता येथे जी घटाची मांडणी होते तिथे पान, सुपारी, पैसे, कुरडई, त्याच्यानंतर कानोला सगळ्या गोष्टी आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा त्यांचं जे भाकीत असते ते पूर्णपणे सांगितल्या जात असते.
कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.